तीन शून्य. ज्ञानेश्वर बोडके तीन, किशोर धनगर शून्य.
वा,
फर्स्ट हाफ मध्ये स्कोर
ज्ञानेश्वर बोडके चंदूरचा आहे, बरोबर का?
बरोबर सर.
आणि किशोर धनगर तळंदगे.
चला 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 चला
एकसष्ट किलोचा मुकाबला हा चाललेला आहे. कुस्ती तीन शून्य न चाललेली आहे.
परत तीन मिनिटाची कुस्ती.
परत तीन मिनिट गुणावरच का?
गुणा तीन शून्य स्कोर आहे आता.
बरोबर.
तीन शून्य लाल ज्ञानेश्वर, बरोबर का?
आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड असतात, मध्ये तीस सेकंदाची विश्रांती असते.
काकेत हात घातलेला, काहीतरी घडतंय. पहिले तीन मिनिट संपले, आता दुसरे तीन मिनिट. वक्त किसी का इंतजार नहीं करता हो तो चलता ही रहता है. Time is money. शाबास.
आपलं कुठं फिरायला लागलंय तेवढं बघा की हो, कुठल्या गल्लीत आहे, कुठल्या चौकात आहे, त्याच्या तोंडात काय दाढत काय बघा जरा.
ओ ओ ओ गण चकर कुस्ती चालली आहे.
आणि ज्ञानेश्वरची पुन्हा दोन गुणाची कमाई.
करा की टाळ्या, टाळ्या करा टाळ्या.
ज्ञानेश्वरने पुन्हा दोन गुण घेतले. पाच झिरो. परत दोन गुणाची कमाई, सात झिरो.
सात झिरो.
ज्ञानेश्वरने कब्जा घेतलेला आहे.
ज्ञान हेच ईश्वर ज्ञानेश्वर.
परताची पुन्हा दोन गुणाची कमाई, नऊ झिरो.
पुरुषत्वामध्ये जन्म घेऊन माऊली ही उत्पादी ज्ञानेश्वर माऊलीला इसवी सन बाराशे चौसष्ट
नऊ झिरो आघाडीवरती आहे ज्ञानेश्वर बोडके चंदूरचा.
ज्ञानेश्वर माऊलींची आठवण झाली.
ज्ञान
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचं नाव सिद्धेश्वर.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ज्ञानेश्वर बोडकेसाठी. नऊ शून्य, नऊ झिरो असा आघाडीवरती आहे ज्ञानेश्वर.
शबास ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर
एकवीस वर्षे तीन महिने पाचव्या दिवशी दोन वाजून तीस मिनिटांना संजीवन समाधी लागली.
एका पॉइंटची गरज विजयापासून.
वार होता गुरुवार, पंचवीस ऑक्टोबर बाराशे शहाण्णव, इंद्रायणी काठी लागली समाधी ज्ञानेशाची.
चंदूरचा. वा, कैवल्याचा पोतळा प्रगटला भोतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. अशी होती माऊली. हा ज्ञानेश्वर माऊली चंदूरचा.
पुन्हा रेड साठी पॅशो दिलेला आहे
सचिन पुजारी पैलवान पाहुणे
जरा माग सरका, जरा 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 माग सरका, जरा माग सरका इकडे,
प्रेक्षकांच्या माहितीसाठी.
अरुण शिंदे.
जरा माग सरका इकडे,
या फायनलच्या कुस्तीमध्ये
गर्दी कमी करायची आहे.
जरा माग सरका,
ज्ञानेश्वर बोडके नऊ गुणाने आघाडीवरती आहे.
एक मिनिट थांबा.
मैदानाला गर्दी कमी करायची आहे.
नऊ शून्य असा स्कोर आहे, नऊ शून्य.
जरा सर्वांना विनंती आहे.
अरुण सिद्ध घुणके हजर होतात. त्यांचं महासिद्ध देवस्थान यात्रा पंच कमिटी स्वागत करते.
निळा एक पॉइंटची कमाई केली आहे. किशोर धनगरला पॅसुलीचा एक पॉइंट मिळालेला आहे. नऊ एक असा स्कोर आहे.
आता कुस्ती लांबली, अजून एकच गुण घेतला. आता अकरा गुण करावी लागतील ज्ञानेश्वरला.
चाळीस सेकंद, चाळीस सेकंद.
चाळीस सेकंद शेवटचे राहिलेले आहेत. घड्याळ काटा कुणासाठी थांबत नाही, वाहतं पाणी कुठा कुणासाठी थांबत नाही,
वक्त किसी का इंतजार नहीं करता.
Open open Dnyaneshwar
तारुण्य कुणासाठी थांबत नाही.
किशोर ओपन.
अशा न थांबणाऱ्या काही घटना जीवनामध्ये.
तीस सेकंद, तीस सेकंद
तीस सेकंदामध्ये इकडची दुनिया तिकडे होते. आज लढलेले पोस्टरवरचे जे आयडॉल पैलवान आहेत महाराष्ट्राचे चारही, त्यांना टायमाचं महत्व माहिती आहे. सिकंदरला माहिती आहे, शिवराजला माहिती आहे, पृथ्वीराजला माहिती आहे, माऊली कोकाट्याला माहिती आहे. हे चार पैलवान इथं आज लढणार आहेत. हे धाडस केलं.
आणि पाच सेकंद, शेवटचे पाच सेकंद.
शबास.
आणि ज्ञानेश्वर बोडके हा या अंतिम सामन्यामध्ये विजयी झालेला आहे. आणि पंचांचा निकाल ज्ञानेश्वर बोडके एका गदेचा मानकरी चंदूरचा.
चंदूरचं पोरगा, टाळ्या करा की टाळ्या.
अण्णा
अण्णा वाघमोडे यांच्याकडून रोख शंभर रुपयाचं बक्षीस.
ऐका जरा,
नुसत्या टाळ्या झाल्या नसल्या पाहिजे, त्याच्या वडिलांची टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्या वडिलांसाठी.
वडिलासाठी टाळ्या करा. काय नेता का नाही गदा एखादी?
एका
अहो
पैशाला कोण बघत नाही.
घरात दोन पैलवान जोग नाही मंडळी. एका घरात दोन पैलवान तयार करायचं एवढं जोग नाही. एक मुलगा शिवराम दादा कुस्ती आखाड्यात त्यांचा सराव करतोय पुण्याला, दुसरा मुलगा इथं गावात सराव करतोय. एका घरात दोन पैलवान करणं एवढं सोपं नाही.
शीतल सूर्यवंशी
मधले सर,
लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्ता.
यांच्याकडून शंभर रुपयाचे इनाम आलेला आहे आता विजय पैलवानला, ते घेऊन जावा.
ज्ञानदेवाला
शेखर आंबे यांच्याकडून शंभर रुपये रोख बक्षीस.
मधले सर,
लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्ता, ऐशी कळवळण्याची जात करी लाभा विनप्रीता.
या ठिकाणी R T O inspector Sagar Biradar साहेब यांचं आगमन झालंय, त्यांचं स्वागत करत आहोत.
मागच्या चार दिवसामध्ये ज्ञानेश्वर बोडके हा कुमार केसरी रत्नागिरी रत्नागिरी येथे झालेल्या कुस्ती मैदानात कुमार केसरीचा मानकरी झालेला आहे.
आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार माननीय प्रकाश आवाडे यांना यांचे आगमन होत आहे. सर्वांनी टाळ्याच्या स्वागत करण्याचे आहे.
त्याचा टाळ्या वाजवून स्वागत करत आहे सर्व चंदूरवासियांनी.
मैदानात सुरू असलेली कुस्ती आता.
लोकप्रिय आमदार
संभाजी
प्रकाश आवाडे साहेब प्रत्येक वर्षी या मैदानाला आवर्जून उपस्थित असतात. कल्लाप्पाण्णा आवाडेचे चिरंजीव मैदानात आले, टाळ्याच्या गजरात स्वागत करा त्यांचं.
इचलकरंजीचा.
वजनी गटासाठी शिंदे, अजिजभाई शेख, संजय रघुनाथ खोत.
बाळासाहेब तर आज जावा की.
नंबर एक चे पैलवान सिकंदर सिंग
या
चंदूर गावात तुम्ही आला असाल तर आतमध्ये येऊन जावा. पहलवान इकराम कुमार जी, सिकंदर के खिलाफ लड़ने वाला कौन पहलवान है? यहाँ के लोग आपको देखना चाहते हैं, यहाँ अंदर आके जाइए.
या ठिकाणी चंदूर ग्रामपंचायतच्या वतीने माननीय आमदार श्री प्रकाशरावजी आवाडे यांचं स्वागत चंदूरच्या सरपंच माननीय सौ स्नेहल कांबळे यांना मी विनंती करतो, त्यांनी आमदार साहेबांचं स्वागत करायचं आहे.
या ठिकाणी आपल्या मैदानाला आर टी ओ इन्स्पेक्टर आपल्याच गावचा एक सुपुत्र सागर बिराजदार या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं सहर्ष स्वागत मी गुंडा पैलवानांना विनंती करतोय, सागरला आतमध्ये घेऊन जा.
पैलवान शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आले असतील तर आतमध्ये येऊन जावा.
सागर बिराजदार
उनके खिलाफ लड़ने वाला पहलवान छोटा जस्सा अमृतसर हरियाणा से, पंजाब से आप यहाँ मौजूद है तो अंदर आके जाइए.
आपल्या गावचे सुपुत्र सागर बिराजदार आर टी ओ इन्स्पेक्टर यांचं राधाकृष्ण तालीम मंडळ व ग्रामपंचायत चंदूर यांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
शाबास. वाहेगुरु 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 वाहेगुरु.
काय तब्येत आहे हो, पोटात आतडी कोतळ आहेत का नाही साहेब तुमच्या?
सागर बिराजदार साहेब.
पोस्टिंग सध्या मुंबई या ठिकाणी. उपस्थित सर्व पत्रकार मंडळी, Ravindra Patil sir, Santosh Kumbhar sir, Suresh Kumbhar sir, उपसंपादक Mahasatta office Hujare sir, Sanjay Khul sir या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्व पत्रकार मंडळींचं या ठिकाणी मनापासून आभार. अतुल आंबी साहेब, राकेश जमगे साहेब,
दोन मिनिटाची वेळ आहे आतल्या कुस्तीला आता,
प्रसिद्धी माध्यम सगळं हजर आहे.
फक्त दोन मिनिटाची वेळ.
अशोक पाटील साहेब, बाळासाहेब पाटील चैत्राली डिजिटल.
पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी आणि बरकत पैलवान आले असतील तर आतमध्ये येऊन जावा. माऊली कोकाटे आणि शांती कुमार, ये दो बड़े पहलवान इस हिंदुस्तान के मशहूर पहलवान, आप यहाँ आए हुए तो हो तो अंदर आके जाइए, यहाँ के लोग आपको देखना चाहते हैं. देवा थापा और शमशा.
चंदूरच्या जडणघडणीमध्ये सिंहाचा वाटा असलेले आमदार प्रकाश आवाडे साहेब प्रत्येक वर्षी कुस्ती मैदानाला आवर्जून हजर असतात, कारण मर्दुमकी आणि पुरुषार्थ म्हणजे कुस्ती. तरुण मुलं बलदंड झाली पाहिजे, सशक्त झाली पाहिजे, निरोगी राहिली पाहिजे, निर्व्यसनी राहिली पाहिजे, याच्यासाठी अट्टाहास आहे. मग हे देशकार्य नव्हे का? हे धर्मकार्य नव्हे का? हे राष्ट्रकार्य नव्हे का? निश्चित आहे. आणि तेच चंदूर जपतंय आणि त्याला पूर्ण पाठिंबा प्रकाश आवाडे यांचा आहे.
मैदानामध्ये सर यानंतरची कुस्ती सुरू होते फायनलची, ती गुणावरती घेण्यात येते. दहा मिनिटाची वेळ होती पण कुस्तीचा निकाल न लागल्यामुळं महेश लंगोटे विरुद्ध आरिफ शेख अशी कुस्ती गुणावरती चाललेली आहे.
या ठिकाणी छोटासा स्वागताचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. मी माननीय श्री प्रकाश अण्णांना विनंती करतो, आपण स्वागत स्वीकारायचं आहे.
ए आरिफ शेख चला, आरिफ पट्टी बांधून चल.
चंदूरगावच्या सरपंच सौ स्नेहल कांबळे यांच्या हस्ते यांचे स्वागत होईल.
अनिल जाधव यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी माझ्यासाठी दहा शंभर रुपये इनाम आलेला आहे, मी त्यांचा आभार आहे.
पासष्ट किलोची फायनल सुरू आहे आता. यानंतर एकाहत्तर किलोची फायनल असेल पृथ्वीराज बोडके चंदूर विरुद्ध अभिषेक देशिंगे शहापूर.
आणि पलीकडं कुस्ती करायची आपल्याला.
वर वर वर
वजनी गटासाठी सर्व देणगीदारांचे राधाकृष्ण तालीम मंडळ यांच्या वतीने हार्दिक आभार.
हो हो
दोन्ही हात झाडून दुहेरी पटाला घुसण्याचा प्रयत्न होता आरिफचा, तो प्रतिस्पर्ध्यानं हाणून पाडलेला आहे. कुस्ती करा, पंच काय सांगतात, कुस्ती करा, डोक्याला डोकं लावून नवा, डोक्याच्या विचारानं कुस्ती करा.
मैदान तापाय लागलं. एकेरी पटाला घुसलेला
हिरव्या लांगेचा महेश लंगोटे
ब्लॅक टायगर
चड्डी धरायची का नाही सांगितलंय ना?
सांगितले.
कुस्ती कडेला गेलेली आहे. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. आज अठ्ठावीस जानेवारी.
ओ
आरिफ शेखचा कब्जा या ठिकाणी. आरिफ शेख ना महेश लंगोटेवरती कब्जा मिळवला.
या ठिकाणी चंदूर ग्रामपंचायत वतीने माननीय श्री
चितपट एकाहत्तर किलो,
हातकणंगले तालुका पंचायत समितीचे माजी सभापती माननीय श्री महेश पाटील यांचं स्वागत चंदूरचे उपसरपंच माननीय श्री संदीप कांबळे यांच्या हस्ते करण्यात येईल.
अण्णाप्पा बसगोंडा पाटील
महेशदांना विनंती आहे.
आडी, अण्णाप्पा बसगोंडा पाटील आडी, आपण देवळाच्या प्रवेशद्वाराजवळ जावा, आपली कोणीतरी वाट बघतंय.
किती किलो आहे हो?
समोरील कुस्ती एकाहत्तर किलो पृथ्वीराज बोडके चंदूर निळ्या लांगेमध्ये
हा,
आणि
आणि अभिषेक देशिंगे पिवळ्या लांगेमध्ये
या ठिकाणी महेश उर्फ दरगोंडा बसगोंडा पाटील माजी पंचायत समितीचे सभापती
कुस्ती स्पर्धेतली तालुका
एकाहत्तर किलो.
यांचं स्वागत चंदूर ग्रामपंचायतीच्या वतीने श्री
स्तरीय कुस्तीतली एक तगडी कुस्ती लागते.
कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी यांच्या हस्ते कुस्तीला सुरुवात होते.
संदीप कांबळे यांच्या हस्ते होत आहे.
पृथ्वीराज बोडके हात वरती. पृथ्वीराज हाय का? पृथ्वीराज आवाज येतोय का? हा, चंदूरचा सुपुत्र, टाळ्या करा त्याच्यासाठी.
आणि त्याच्यासाठी टाळ्या करा पलीकडल्यासाठी.
आणि अभिषेक देसिंगे समोर खणखणीत कुस्ती आहे. पापण्या तेवढ्या मिटू नका, नाही तर आनंदाला वंचित राहाल.
आणि दुसऱ्यासाठी किती टाळ्या करशील? तुमची कुठं आहेत बघा की जरा आता.
हा,
आणि प्रेक्षकांच्या माहितीसाठी एकदा परत सांगतोय सर, निळ्या लांगेमध्ये लढतोय तो पृथ्वीराज बोडके चारच दिवसापूर्वी रत्नागिरी या ठिकाणी झालेल्या कुमार केसरीमध्ये कांस्य पदकाचा मानकरी झालेला आहे.
यानंतर आमचे मार्गदर्शक जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री राहुल आवाडे यांच्या सुकन्या सानिका आवाडे दिदी यांचा सत्कार मी ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांना विनंती करतो त्यांनी करायचा आहे.
धन्यवाद. अण्णाप्पा बसगोंडा पाटील आडी याने देवळाच्या प्रवेशद्वाराजवळ जायचं आहे, कोणीतरी आपली वाट बघतंय.
सौ ललिता पुजारी, सौ योगिता हळदे, सौ वैशाली पाटील यांनी, सौ स्वाती कदम या सर्वांनी करायचा आहे.
खणखणीत दंड पडला. सर्वात मोठा गट चंदूरच्या चंदूर केसरी श्री क्षेत्र चंदूर तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर महाशिर देवाच्या यात्रेनिमित्तानं ही स्पर्धा घेतली होती.
माजी डेप्युटी सरपंच माननीय सौ शकुंतला स्वामी आऊ तसेच रोहिणी घोरपडे
त्या स्पर्धेतला मोठा गट कोणता तर एकाहत्तर किलोचा.
या सर्वांनी मिळून सानिका दिदींचं स्वागत करायचं आहे.
जरा सर्वांनी हॅलो हॅलो एक मिनिट, जरा साईडला सारखा इकडे इकडे जरा याला वाट सोडा, इकडे त्याच्याकडे याला वाट सोडा, या जरा टेजकडे याला वाट सोडा, जरा सरका सरका इकडे सरका पहिलवान, विनंती करून सांगतो, जरा मग सरका.
पैलवान प्रशांत शिंदे आणि सर्वांचा लाडका लहानातला एक स्टार पैलवान निखिल माने आतमध्ये येऊन जावा. तुम्हाला पाहण्यासाठी चंदूरकर आसुसलेले आहेत.
निखिल माने
बाळू
छडी टांग धावावरती अभिषेक देसिंगे
अभिषेक देशिंगे छडी टांगवती विजय.
अशी कुस्ती असते.
विजय झालेला. मैदानचं आकर्षण भारतातला स्टार pailavana sikadara शेख, सह्याद्रीचा कुस्तीचा मानबिंदू ज्याला महाराष्ट्राची परदेशात वडवली असा सिकंदर आ गया.
नाही, सोलापूरच्या अलीकडे मोहोळ तिथला पैलवान आहे.
अहो माझ्या गावात आणि त्याच्या गावात अवघं पंधरा किलोमीटरचं अंतर आहे.
अहो त्याच्या वडिलाच्या कुस्त्या मी लावल्या होत्या मंगळवेढ्याला, हे लक्षात घ्या.
हा.